डेकर बस आहे आणि मी सगळ्यात वरच्या सीटवर बसली आहे आणि थोड्या थोड्या अंतरावर बस स्टॉप असतात, जसं इथे पण हे बस स्टॉप आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला येणार. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजतात सकाळचे नऊ आणि आज मी तुम्हाला थोडी बसविषयी माहिती देणार आहे की इथे बसमध्ये तिकीट वगैरे कसे घेतात, बसमध्ये कंडक्टर असतात का? तर इथे बसमध्ये कंडक्टर नसतात, जो बस ड्रायव्हर असतो त्याच्याकडूनच आपल्याला तिकीट्स घ्यावे लागतात. तर ते कसे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ज्या स्टॉपवर आपल्याला थांबायचं आहे तिथे ड्रायव्हरला कसं समजतं की कोणाला कुठे उतरायचं आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता नऊ वाजून चार मिनिटांनी बस आहे. मी आता जाते बस स्टॉपवर आणि बसमध्ये चढले की तुम्हाला दाखवते बसमधली सगळी जी माहिती आहे ती सगळी मला सांगते आणि कुठे कसं थांबायचं असतं तर कोणतं बटन प्रेस करायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे बस स्टॉप आणि असेच दोन दोन मिनटाच्या अंतरावर बस स्टॉप्स असतात. तर आता हे जाणाऱ्या बसेसचं आहे आणि त्याच्या अपोजिट जे आहे रूफ दिसतंय तिकडनं त्या रस्त्यावर, तर ते आहे येणाऱ्या बसेसचं. तर असेच प्रत्येक रस्त्यावर दोन दोन मिनटाच्या अंतरावर जाणाऱ्या आणि येणाऱ्या बसचे बस स्टॉप्स असतात. आणि इथे बसचे टायमिंग्स वगैरे लिहिलेले असतात ह्या बोर्डवर, किती नंबरची बस कुठे जाणार आहे, किती वाजता आहे, सगळं लिहिलेलं असतं. आणि दहा दहा पन दहा पंधरा मिनटात बसेस असतात. तर आता नऊ अजून दोन मिनिट झालेत, अजून दोन मिनटं आहेत बसला येण्यासाठी.
बसमध्ये चढलं की ड्रायव्हरजवळच तिकीटाची मशीन असते, तिथे आपण कॅश किंवा कार्डने पे करू शकतो आणि ह्या मशीनमधनं आपल्याला तिकीट मिळतं.
मॉर्पेत. तर बस जरा लेट आली आज दहा मिनिट आणि आत्ताच मी बसमध्ये बसली आहे. हे रस्त्यावर असे ठिकठिकाणी बस स्टॉप्स असतात आणि जातानाचा थोडासा व्ह्यू मी दाखवते. तर आज खूप छान ऊन पडलं आहे आणि टेम्परेचर पण फिफ्टीन सिक्स्टीन डिग्री आहे. जॉगिंग वगैरे करतायत लोक इकडनं. इकडे पूर्ण ह्या साईडला फार्म्स आहेत दोन्ही साईडला. थोड्या थोड्या अंतरावर बस स्टॉप्स असतात, जसं इथे पण एक हे बस स्टॉप आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला येणाऱ्या बसेसचं. इथे आहे हे गॅस स्टेशन, पेट्रोल स्टेशन आणि इथे पूर्ण सगळे दोन्ही साईडला फार्म्स आहेत. तर इथे समोर बोर्ड दिसत असेल, थर्टी स्पीड लिमिट आहे आणि इथे कॅमेरा लावला आहे आणि तो कॅल्क्युलेट करतो की किती स्पीड आहे. हे जे ग्रीन कलरचं बोर्ड दिसतंय.
आणि एवढं रोड झाल्यानंतर इथून जे आहे ते पन्नासचं स्पीड लिमिट स्टार्ट होतं. ही आहे जाणारी बस मॉर्पेथला. छान हिरवगार शेत आहे या साईडला आणि इकडे पूर्ण अजून पीक येण्याचं बाकी आहे, सॉईल दिसतंय पूर्ण ब्लॅक ह्या साईडला आणि इकडे पूर्ण हिरवगार शेत आहे. आणि हे पण मी पण पहिल्यांदाच बघते की इथे जसं आपल्याकडे भारतात ट्रॅक्टरने नांगरणी केली जाते शेतात, त्याप्रमाणे इथे जर दिसत असेल तुम्हाला शेतात ट्रॅक्टरने नांगरणी सुरू आहे आणि पक्षी जे आहेत त्याच्या मागे मागे फिरतायत, सीड्स असतील तिथे म्हणून. तर हे असं ट्रॅक्टर असतात आणि इकडे नांगरणी सुरू आहे. त्या साईडला हिरवगार सगळं छान पिकं आलेली आहेत. कशाची आहेत एक्झॅक्टली मला पण माहीत नाही आहे. आणि सगळीकडे छान सुंदर वेगवेगळ्या कलरची फुलं आलेली आहेत सगळ्यांच्या गार्डनमध्ये. इव्हन जे कॉमन प्लेसेस आहेत तिथे पण हे काही घरांचे गार्डन दिसत आहेत, इथे पण छान लाल कलरची फुलं आली आहेत. इथे बाहेर ग्रासमध्ये पण येलो कलरचे छान फुलं आले आहेत. डेकर बस आहे आणि मी सगळ्यात वरच्या सीटवर बसली आहे. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता सगळे सीट रिकामे आहेत पूर्ण. आणि मी जेव्हा खालून वर आली तेव्हा अगदी चार ते पाच लोक बसलेली होती, ती पण एका स्टॉपवर उतरले, तर एक दोन जण बसलेले असतील खाली आणि वरती तर पूर्ण बस जे आहे, सीट्स जे आहे ते खाली आहेत आणि एकदम फ्रंटला मी बसली आहे, त्यामुळे मी सगळं व्यवस्थित तुम्हाला दाखवू शकते. आणि एक बस कशी कुठे म्हणजे ड्रायव्हरला कसं समजतं कोणाला कुठे उतरायचंय, तर इथे बसमध्ये प्रत्येक पोलला स्टॉपचं बटन असतं, ते मी तुम्हाला पूर्ण बस जी आहे ती खाली आहे आणि हे प्रत्येक जे पोल आहे त्याला अशी स्टॉपची बटन असतात, हे बघू शकता तुम्ही, सगळ्या पोलला आहेत अशी. आणि जिथे आपलं स्टॉप आपल्याला माहिती आहे की आता येईल, तर दहा पंधरा सेकंद आधी किंवा वीस ट्वेंटी सेकंद आधी ऑलमोस्ट ते बटन प्रेस करायचं. सगळ्याच पोलला आहे दिलेली. तर ते बटन प्रेस केलं की बस स्टॉपिंग म्हणून लिह लिहून येतं आणि एक असं बेल वाजते आणि मग ड्रायव्हरला कळतं की आता आपल्याला इथे स्टॉप करायचं आहे, म्हणजे इथे पॅसेंजरला उतरायचं आहे असं. तर आज खूपच छान वेदर आहे, म्हणजे उन्हाळा फायनली सुरू झाला आहे, ज्याचं सगळेजण आतुरतेने वाट बघत होते. ह्या वर्षी जरा खूप दिवस थंडी राहिली, अगदी एप्रिल मेच्या फर्स्ट वीकपर्यंत, लास्ट वीकपर्यंत पण थंड वातावरण होतं. या वीकला जरा बरं आहे, म्हणजे आता उन्हाळा सुरू झाला आहे ऑफिशियली असं म्हणता येईल इंग्लंडमध्ये. तर हे असे टाउन्स असतात छोटे छोटे आणि छोट्या छोट्या टाउनमध्ये हे अशी जे त्यांचं मार्केट असतं, मार्केट प्लेस असते, तिथे असे शॉप्स असतात.